प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांचं स्थापन झालेलं कल्याणकारी मंडळ पूर्ण क्षमतेनं सुरू करावं. या मंडळांतर्गत विविध योजना सुरू कराव्यात यासह विविध मागण्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीनं केल्या आहेत. या मागण्यांसाठी शिष्टमंडळानं प्रांत कार्यालयातील शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन चर्चा केली. महाराष्ट्रात प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांची संख्या मोठी आहे. या चालकांसाठी कल्याणकारी मंडळही स्थापन झालंय, परंतु ते पूर्ण क्षमतेनं सुरू नाही. त्यामुळं कल्याणकारी मंडळ पूर्ण क्षमतेनं सुरू करावं. राज्यातील मुक्त परवाना बंद करावा. इलेक्ट्रिकल ऑटो रिक्षा परवाना सक्तीचा करावा. सीएनजी बाटला टेस्टिंग रेट पूर्वीप्रमाणे पाचशे रुपये करावा. राज्यातील अवैध प्रवासी वाहतूक बंद करावी. राज्याच्या कल्याणकारी मंडळावर डॉक्टर बाबा कांबळे यांची नियुक्ती करावी. जिल्ह्यातील प्रत्येक आरटीओ कार्यालयात स्थानिक रिक्षा चालकांच्या दोन प्रतिनिधींची निवड करण्याची मागणी रिक्षा संघटनांनी केली आहे. या मागणीसाठी राज्यातील रिक्षा संघटनांनी रिक्षा बंदची हाक दिली होती. त्यानुसार इचलकरंजीतील ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संयुक्त कृती समितीनं आंदोलनाचा भाग म्हणून आज प्रांत कार्यालयातील शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं आणि चर्चा केली. शिष्टमंडळात कामगार नेते आनंदा गुरव, दीपक यादव, मल्लिकार्जुन बिल्लूर, संजय एलाज, शाहीर जावळे, शिवाजी गळतगे, राजेंद्र शेळके, रफिक बागवान, गजानन बुडके, अनिल बमन्नावर, अनिल केरले, अशोक रानभरे यांचा समावेश होता.